नियती कधी कधी एखाद्यासोबत क्रूर चेष्टा करते. एखादी व्यक्ती माणुसकी जपायला जाते आणि त्याच्या जीवावर काळ घाला घालते. सहकारी महिला पोलिसाचा अपघाती मृत्यू झाला. तिच्या अंत्यविधीसाठी पोलीस कर्मचारी गेला. अंत्यविधी उरकून येताना अज्ञात वाहनाने त्याला जोराची धडक दिली आणि या देखील पोलिसाचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना तासगाव तालुक्यातील तुरची फाट्याजवळ घडली आहे. तुरची पोलीस प्रशिक्षण केंद्रातील महिला पोलीस कर्मचारी प्रितंका पोटे यांचा ड्युटीवर जात असताना मंगळवारी बलवडी फाटा येथे त्यांच्या दुचाकीला कारने जोराची धडक दिली. त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांचा काल अंतविधी असल्याने सहकारी कर्मचारी असल्याने संकेत सुरेश पाटील, वय 30, राहणार नागाव निमणी, हे त्यांच्या अंतविधीसाठी हजर राहिले. अंतविधी उरकून संकेत पाटील हे तुरची प्रशिक्षण केंद्राकडे येत असताना तुरची फाटा कारखान्याजवळ अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.